आंतरजातीय प्रेमविवाहातून हत्या करण्यात आल्याच्या अनेक घटना आतापर्यंत घडल्या. आता अशीच एक घटना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून समोर आली आहे. या घटनेत घरातील किचनमध्ये काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील लाडगाव शिवारात ही घटना घडली आहे. गोयगाव येथील रहिवासी असलेल्या किशोरी उर्फ कीर्ती वयवर्ष 19 हिचे अविनाश संजय थोरे वयवर्ष 22 यांच्याशी जून 2021 मध्ये प्रेमविवाह केला होता. या प्रेमविवाहाला घरच्यांचा विरोध होता. यातूनच कीर्तीची आई आणि तिच्या लहान भावाने तिच्या हत्येचा कट रचला. त्यानुसार अविनाश आणि किशोरी राहत असलेल्या लाडगाव शिवारात ईट क्रमांक 307 मध्ये आई आणि तिचा भाऊ गेला होता. यावेळी आई आणि भावाने मिळून किचनमध्ये कीर्तीची हत्या केली. आईने कीर्तीचा पाय धरले तर भावाने कोयत्याने तिच्या मानेवर सपासप वार केले. जिथपर्यंत शिर धडापासून वेगळं होत नाही तिथपर्यंत भाऊ बहिणीच्या मानेवर वार करतच राहिला आणि शिर धडापासून वेगळं केल्यानंतर त्याने शिर हातात घेऊन त्यासोबत सेल्फी काढला होता. या प्रकरणी अविनाश संजय थोरे याच्या कीर्ती तक्रारीवरून आई शोभा मोटे आणि भाऊ संकेत मोटे यांच्या विरुद्ध तक्रार दाखल केली होती. या तक्रारीनंतर पोलिसांनी तपास सुरू करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते. त्यानंतर आता 3 वर्षानंतर वैजापूर आणि अतिरिक्त जिल्हा आणि सत्र न्यायालयाने आई आणि भावांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे.